नमस्कार सर्वांना, आपले आरोग्य या चॅनेलवरती मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मटकी खाण्याचे फायदे. मोड आलेली मटकी आणि या मटकीने आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत आणि ते फायदे कोणते आहेत ते मी आत्ता सांगणार आहे तुम्हाला. मटकीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि झिंक आहे. वजन कमी होण्यास मटकीचे सेवन करणे फायदेशीर ठरते. मटकीमध्ये व्हिटॅमिन बी खूप जास्त प्रमाणात असते. मटकीमध्ये अँटीएजंट घटक असतात, त्यामुळे त्वचा अधिक चमकदार होते. मटकीमध्ये हाय फायबर असल्यामुळे पोटाच्या विकारांवरती अधिक गुणकारी असते. आणि हे आहेत मटकी खाण्याचे फायदे. आणि आणखीन काही सांगणार आहे त्याच्या आधी तुम्ही चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि पटकन असं सबस्क्राईब बटन दाबा, म्हणजे मी रोज टाकलेले व्हिडिओज तुम्हाला लवकर मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आणि आता आपण चालू करूया पुढील फायदे. मटकी खाण्याचे आरोग्यदायी फायदे. मलावरोध दूर होतो, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते. सर्दी, पडसं, कफ या विकारात मटकीच्या उकळलेल्या पाण्याचा उपयोग करावा. मधुमेह असेल तर मोड आलेली मटकी खावी. रक्त आपला रक्तदाब नियंत्रणित राहत नियंत्रित राहतो. याविषयीची सखोल माहितीसाठी आपले आणखीन पुढे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे पूर्ण माहिती आपल्याला कळून जाईल. मोड आलेल्या मटकीमध्ये क जीवनसत्व आणि इतर पोषक तत्वे असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते, ज्यामुळे पावसाळ्यात होणारे व्हायरल इन्फेक्शन आणि सर्दी खोकल्यासारख्या समस्यापासून बचाव होतो. मोड आलेल्या मटकीमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतो, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. त्यामुळे मधुमेही व्यक्तीसाठी ही एक चांगली निवड आहे. पावसाळ्यात ओलसर हवामानामुळे होणाऱ्या पचनाच्या तक्रारी, उदाहरणार्थ अपचन आणि गॅस, यामुळे मटकी मटकी कमी करते. मटकीत असणाऱ्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या उपस्थितीमुळे हाडे आणि दात मजबूत होतात. विशेषतः वृद्ध आणि बाळांसाठी फायदेशीर असते. मटकी पोटॅशियमयुक्त असल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल कमी करून हृदय आरोग्य राखते. आरोग्य आयुर्वेदानुसार मटकी शरीरातील वात आणि कफ दोष शांत करते. आणि चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून अवश्य सांगा. जाता जाता चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आणि न दिलेल्या नोटिफिकेशनवरची क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व नोटिफिकेशन्स आणि लगेचच व्हिडिओ अपलोड केल्या केलेले नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर बाय बाय, धन्यवाद.